ठेव इथे वा ने मज परी मज, ठेव इथे वा ने मज परी मज, युक्त तुझ्याशी नित्य वसू दे, नित्य वसू दे. तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभ वर्तमानाच्या अध्याय 12 आणि वचन 35 मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, चांगला माणूस आपल्या अंतःकरणाच्या चांगल्या भांडारातून चांगल्या गोष्टी काढतो आणि वाईट माणूस आपल्या वाईट भांडारातून वाईट गोष्टी काढतो. चांगल्या मनुष्याचे चारित्र्यच त्याच्या चांगल्या मनाचे विशाल भांडार आहे. अशा चांगल्या विशाल मनाच्या भांडारातून तो चांगल्या विचारांच्या गोष्टी बाहेर काढतो. कृपा, शांती, चांगले अनुभव, चांगले ज्ञान, चांगल्या भावना, चांगले निर्णय सर्व काही त्याच्या अंतःकरणाच्या चांगल्या विशाल मनाच्या भांडारातून बाहेर निघतात. जो देवाच्या तारणाचा मार्गाचा स्वीकार करून त्यावर चालतो अशा व्यक्तीकडूनच चांगल्या गोष्टी अपेक्षित असतात. ते नेहमीच पापाचा निषेध करीत असतात. त्यांच्याकडून पाप होणे अशक्यच असते. म्हणूनच पापापासून मनुष्याला सोडविण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्ताने जो देव असतानाही या जगात देहधारण केले, तो निर्दोष आणि निष्कलंक असतानाही मनुष्य जातींच्या पापांचे ओझे त्याने स्वदेहाने उचलून घेऊन तो वधस्तंभावर बलिदान झाला. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. यासाठीच की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला त्या विश्वासाद्वारे त्याचे तारण व्हावे. त्याच्या मनाच्या परिवर्तनाद्वारे तो देवाच्या नैतिक गुणांचे प्रतिबिंब बनला जातो. विश्वासाद्वारे देवाचे नैतिक गुण त्याच्या कृतीतून प्रगट होतात आणि तो देवाच्या वतीने पृथ्वीवर चांगला साक्षीदार म्हणून उभा राहतो. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे तारण प्राप्त करावे हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.